रामकृष्ण हरी, जय श्रीकृष्ण. राजकारण्याने राज्य करावं, धार्मिक सांप्रदायिक भक्ताने फक्त भक्ती करत राहावं आणि त्यांच्यावरही राज्य आम्ही करावं, अशी जर एक प्रकारची मानसिकता निर्माण होत असेल आणि ती अंमलातही येत असेल, कारण ज्या संतांनी, ज्या साधूंनी कोणत्याही जाती धर्माचा कधीही द्वेष केला नाही, मत्सर केला नाही आणि सर्वांना, सर्व समुदायाला, सर्व समाजाला एकत्रितपणे घेऊन सर्व विश्वाचा उद्धार होण्याच्या दृष्टीने सर्व हितकारक असे प्रबोधन ज्या संतांनी केले, त्या संतांच्या धार्मिकतेवर, त्यांच्या देवतावर जर हे राज्य करते त्यांच्या खिल्ल्या उडवत असतील, चेष्टा करत असतील, विनोद करत असतील, तर त्यासारखं या हिंदू राष्ट्रामध्ये दुर्दैव हिंदूंचं कोणत्याही प्रकारे नाही. कारण भेदाभेद भ्रम अमंगळ असं म्हणणारी ही संत मंडळी आणि त्यांच्यावर हल्ले होत असतील, त्यांच्या अस्मितेवर आघात होत असतील, तर पूर्वी धर्मावरच राज्याचा राज्यकारभार चालत होता आणि आज राजकारणावर सर्व राज्याचा राजकारभार चालत असेल, तर सर्व हिंदू बांधवांनी, सर्व भक्तांनी या राजकारणात सक्रिय नाही परंतु सहभाग घेण्याची आज नितांत गरज आहे. कारण स्वतंत्र मत व्यक्त करण्याचा अधिकार हा सर्वांनाच दिलेला आहे आणि त्या अधिकारातून तुम्हाला व्यक्त होण्याची एक संधी जी दिलेली आहे संविधानाच्या माध्यमातून, त्या संधीचा उपयोग करून तुम्ही स्वतःचं मत व्यक्त करू शकता, तुम्ही व्यक्त होऊ शकता. कारण तुम्हाला प्रत्यक्षात व्यक्त होण्यासाठी अनेक अडचणी समोर येत असल्या तरी राजकारणाचा एक वेगळा अजेंडा वेगळ्या दिशेनं चालत असताना तुम्हाला अनेक समस्येला, अनेक अडचणीला सामोरं जावं लागत आहे. हे समाजाला आणि सर्वांना दिसतच आहे स्पष्टपणे. तरी देखील ही निवडणूक एक प्रकारचं धर्मयुद्धच म्हणावं लागेल. पूर्वी पांडव आणि कौरवांच्यामध्ये जे युद्ध झालं ते सुद्धा धर्मासाठीच युद्ध झालं. कारण न्यायनीतीचा जेव्हा व्यापारच होतो तेव्हा अशा प्रवृत्तींना नेस्तनाबूत करण्यासाठी भगवंतांना अवतार घ्यावा लागतो. अंशावतार रूपानं असणाऱ्या संत सज्जनांना यामध्ये सक्रिय व्हावं लागतं आणि तेव्हाच हे सर्व नेस्तनाबूत करता येतं. आणि म्हणून ह्या गोष्टी तुमचा वरदहस्त तुम्हाला टिकवायचाच असेल, तुमचं संरक्षण तुम्हालाच करायचं असेल, तुमचं छायाचित्र असंच राहावं असं वाटत असेल तर निश्चितच सर्व संप्रदायातील भक्तांनी, भाविकांनी, वारकऱ्यांनी यामध्ये 100% मतदान व्हावं असा प्रयत्न प्रत्येकानं करावा. तुमचं जे मत असेल ते तुम्ही व्यक्त करावं, पण तुम्ही सर्वांनी ते व्यक्त करावं. कारण एका मताची किंमत काय असते ते विचारा. ज्यांनी एका मतासाठी हरलेले असे काही उमेदवार आहेत, त्यांची उदाहरणं अनेकांनी पाहिले असतील आणि अनुभवत असतील, ऐकत असतील. परंतु आज धर्मावर गदा येत असेल तर आम्ही फक्त धर्म धर्म म्हणून खांद्यावर ध्वज घेऊन जर आम्ही चालणार असू तर ती चालणारी वाट तरी सुरक्षित आहे का?
हे थोडंसं डोळसपणे बघण्याची आज नितांत गरज आहे. कारण ती वाट, तो रस्ता, तो मार्ग जर संरक्षित असेल तरच आपण आपल्या भगवंतापर्यंत ती पताका पोचवू शकू, अन्यथा ती पताका आपल्यासह तिथं पोचेलच याची शाश्वती कोणीही देऊ शकणार नाही. आणि म्हणून त्याकरता अगदीच कमी अवधीमध्ये आलेला हा निवडणूक कार्यक्रम, याच्यामध्ये सर्वांनी आपलं मत व्यक्त करावं आणि योग्य अशा ठिकाणी तुम्ही व्यक्त व्हावं, एवढीच सर्वांना एक निवेदन करून तुम्हाला रामकृष्ण हरी, जय श्रीकृष्ण.